ओम महालक्ष्मी देवे नम ओम महालक्ष्मी प्रसन्न ओम श्रीं नम ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर्य वैभव प्राप्त होते मनाची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतालावर छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तृष्टी माता आदिष्टात्री व लक्ष्मी अशा रूपांनी राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती शिरसमुद्रात सिंधु कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गौलोकी राधिका घरोघरी गृहलक्ष्मी अशा अनेक नावांनी श्री महालक्ष्मीची ओळख आहे अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठपाट नगर होत नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रशव तो दयाळू शूर व प्रजाध्यक्ष देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरक्षचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वर्षाची पत्नी होती तिचं नवराशी भांडण होई भांडणात वय रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी रानातून तिला तिथं तिला दिसल्या सुवासनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनं ही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरम पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म, जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रावा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्यात आठ्यांना फुगली दासदासींना रागवली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण देवी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही तिचे कौतुक करीत तिचे लाड त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव शांभाला होत एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फटक वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचे कुठं आहे ग राणी साहेब महालात सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन दुन बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाली माणुसकी विसरली दारिद्र्य मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोर परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी भिकारीन तिला कोण विचारतय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली हे व्रत मला सांगा मी ते नेमाने करीन उतणार नाही मात नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दाशीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागव ना चुकली माझी आई तिच्या वतीने मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते मी तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीना क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीचा वसा वास, सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली एक हिरडे कशाला गा आली जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घर नाही दिसली का तुला म्हातारीने संतापाने घरागरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरवल्या ती तडकन घराबाहेर पडली दासीने लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढे मार्गशीष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेने लक्ष्मी व्रतास सुरुवात केली सगळे धर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारी सांग उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या पुत्र मालाधर त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळाला हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव सुखा समाधानानं संसार चालू होता भद्रश्रावा व सुरक्षंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रावाचं चा राज्य लुबाडून सुरक्षंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रावाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावानात फिरून राजाराणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रावाला कन्याला भेटावं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दाशीने भद्रशावाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधारानं माणसे पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवीन वस्त्र व कंटी हार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाचं याच तसं त्यानं जावयाला तसं त्यांनी सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयांना मोहरा भरलेला हंडा नोकराकडे घेऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटलेला भेटला हंडा पाहून ती आनंदी घाईनं नदीनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सुरक्ष चंद्रिकेने कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं हे ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनव भडकतच होता सुरक्षचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरक्षचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस होता गुरुवारचा नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याच वेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा शांबालाने सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई, आई, आई रथात बसून महालात आली आईला बघताच शांबालेने आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुल दुपारची वेळ झाली शांबाले ने लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवायला शांबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सुरक्षेका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन श्यामा म्हणाली ठीक आहे आई होता चारही गुरुवार व्रत केलं ती आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला शांबाला सोबत गेले चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नौकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याच्याही मना त्याचही भान नव्हते मालाधराने विचारलं माहेरून काय आणलं शांबालेने सोबत आणल्या हंड्याकडे बोर्ड दाखविलं मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे आगवेडे हे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही का मीठ मीठ मिळत ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवरच माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातील खोच राजाने हेरली तो विचारात गुंगला शांबाला म्हणाले हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ आणि त्याच्याशी इमानी असावं त्याच रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी द्यावे मालाधर राजा निश्चयाने उठला त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रावाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जाबायकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रावानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटवण्यास बोलवलं सेनापती आले त्यांनी माळाधाराला वंदन केलं आज्ञा करावी महाराज ते म्हणाले राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शेपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रू चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैन्य तुटून पडले मालाधाराचे सैन्य बेभान लढत होते शत्रु सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता होता अंधार हळूहळू पसरत शेवटी मालाधाराच्या सैन्याने शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय राज्य पुन्हा मिळालं मालाधाराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खनिजा लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधाराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शास्त्रांचा साठाही होता मालाधारानं कारणीच घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार शांभालीने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवावला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवाची देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वानांचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रशावाचं राज्य त्यांच्या स्वाधीन केलं त्यांना या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरभ चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वाद सरले अशी साठा उत्तराची पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला પ્રાર્થના કરાવી ઓમ મહાલક્ષ્મી દેવે નમ શ્રી સ્વામી સમર્થ જે સ્વામી સમર્થ